विठ्ठल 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 विठ्ठल. सर्वांनी जनाबाईला भजन करू नका, सर्वांनी टाळी वाजवा. टाळी वाजवा माय बाबा. विठ्ठल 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 विठ्ठल. हे बघा बघा, देवाचं जर भजन केलं आणि प्रेमाने जर टाळी वाजवली तर देवाला आवडते बघा. ऐका ऐका, म्हणून म्हणून देवाला आवडण्याकरता प्रत्येकाने हाताने गोड अशी टाळी वाजवा आणि भगवंताचं भजन करा. देव देव हा देव हा विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला या ठिकाणी गोडशी संत शिरोमणी नामदेव महाराजांचं घर झाडायला सुरुवात केली. कोण? आमच्या जनाबाईनं. आता घर झाडून घेत असताना तो केर कचरा पुंजाना जमा होतो बघा. तर ते जमा झाला की माझा जगाचा मालक भगवान परमात्मा देव जवळ जायचा, देव जवळ जायचे आणि देवानी तो केर, तो पुंजाना, तो कचरा स्वतःच्या हातामध्ये उचलायचा महाराज. आणि तो केर उचलून जगाचा मालक देव असे बाहेर नेऊन टाकायचे, लोकांच्या अंगावर जाईल, देवाचे टाकून द्यायचे महाराज बाहेर. हा, किती गोड प्रमाण आहे बघा. झाड लोट करी जनी, केर भरी सारंग पाणी, झाड लोट करी जनी. पुन्हा माझ्या जगाच्या मालकाने देवानी जनाबाईच्या घरी काय काम केले बघा. महिला मंडळी आठ दिवसाला, दहा दिवसाला, पंधरा दिवसाला नाहू घालून स्नान करत असतात. तर आमच्या जनाबाईला नाहू घालून स्नान घालण्याकरता कोणी नव्हतं. मग जनाबाई असं झाडू ठेवून खाली बसायच्या महाराज. तर माझा जगाचा मालक भगवान परमात्मा देव आमच्या जनाबाईला नाहू घालून स्नान घालायचे बरं का, नाहू घालून स्नान घालायचे. किती गोड प्रमाणे बघा. जनाबाई काय म्हणते बघा, जनी सांगे सर्व लोका नाहू घाली माझा सखा. आणि जनाबाईचं स्नान झालं की जनाबाई स्वतःच्या डोक्याचे केस अशा मोकळे सोडायच्या आणि तुळशीच्या वृंदावनाजवळ जाऊन बसायच्या महाराज. तर माझा जगाचा मालक भगवान परमात्मा देव हातामध्ये कंगवा घेत नव्हता महाराज. की छोटाल्या दाताच्या स्थितीला काय म्हणतात, फणीच ना, बोला ना, फणी. देवानं ती फणी हातामध्ये घेतली आणि जगाचा मालक भगवान परमात्मा देव आमच्या जनाबाईच्या डोक्याचे केस विचरायला लागला महाराज. आणि हे बघा, डोक्याचे केस विचरत असताना त्यावेळेस का डोक्याला लावण्याकरता साबणी नव्हत्या, शॅम्पू नव्हता, फेसवॉश वगैरे काय म्हणतात ते काहीच नव्हतं. म्हणून डोक्यामध्ये ते जीव जंतू निघायचे. काय म्हणतात त्याला, बोला ना पूर्व काय म्हणतात रे, उवा का वा? वा वा बी बरोबर आहे. आणि महिला मंडळी त्या केसाला पांढऱ्या पांढऱ्या चिटकलेल्या असतात, त्याला काय म्हणतात हो? सांगा की जस काय तुम्हाला झाल्याच नाही.
त्याला लिखा म्हणतात ना, लिखा बरोबर आहे. काय भागात त्याला बळती म्हणतात आता मामा. त्या पंढरपूर भागामध्ये त्याला पखनी म्हणतात बघा, आणि आपल्या भागात म्हशीला म्हणतात पखनी. माझ्या जगाच्या मालकाने भगवंताने जनाबाईच्या डोक्यातली ती ऊ, ती लीख, ती बलती आणि पखनी देवानं काढली महाराज. स्वतःच्या डाव्या हाताच्या तळ हातावर ठेवली. ती उपन काय भाग्यवान असेल. परत भगवंताने ती तळ हातावर उचलली, डाव्या हाताच्या अंगठ्याच्या नखावर ठेवली मामा, आणि उजव्या हाताचं बोट जवळ घेतलं. चांदू महाराज, देवानं ऊ कशी मारली आम्हाला सांगा. देव त्या ऊला म्हणतात, का ग माझ्या जनीला तू त्रास देते का? म्हणून अशी ती ऊ एकदम अशी माझे पण जरा लहान होती तो. वा. माझ्या जगाच्या मालकाने भगवंताने जनाबाईच्या डोक्याचे केस उचलले, जनाबाईच्या डोक्यातल्या उवा लिका काढून माझ्या भगवंताने मारल्या महाराज. मनाने सांगत नाही किती गोड प्रमाणे बघा. स्वयं हाती बुचडा सोडी कोण देव जनाबाईचा, ओवा मारी तसे तातडी. अनेक प्रकारचे काम केले देवानी. जनाबाईला गौऱ्या सुद्धा वेचू लागल्या. भगवंतानी जनाबाईला दळण दळू लागलं. चौदा माणसाचं दळण दळावं लागायचं त्या टायमात. पहिल्यासारख्या आताच्या सारख्या पहिल्या का गिरण्या नव्हत्या काय वगैरे हे नव्हतं महाराज, बरोबर आहे. आजीबाई सकाळी तीनला चारलाच उठायच्या आणि दळण दळायच्या. तशा आमच्या जनाबाई सकाळी चारला उठायच्या. एकटीला दळण दळणं होत नव्हतं, म्हणून जनाबाई देवाला म्हणायच्या, विद्या सकाळचे चार वाजलेत, लवकरात लवकर ये आणि मला दळण दळू लाग. माझा जगाचा मालक देव यायचा आणि आमच्या जनाबाईला दळण दळू लागायचा बरं का. किती गोड वर्णन आहे, किती गोड भजन आहे बघा. हम्म हम्म ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळीले सख्या श्री हरे, आड चोरीचा माझ्या भंडी. थोडासा आवाज ऐकू द्या. आड चोरीचा माझ्या भंडी.
सर्वांनी टाळी वाजवा.
अलंकार गेला.